Ganpati Bappa Morya आणि मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरात येतो ना तेव्हा कसा सगळीकडे आनंद आणि उत्साह असतो. पण या आनंद आणि उत्सवाच्या पाठीमागे ना भरपूर सारी मेहनत आणि संघर्ष असतो. तो कसा, कारण प्रत्येक मंडळ आपल्या गणपती बाप्पाला सज्ज करण्यासाठी आहे ना अहोरात्र मेहनत करत असते. त्याचं डेकोरेशन करण्यापासून अक्षरशः मूर्ती स्थापन करण्यापर्यंत आहे ना एवढी सगळी मेहनत या मंडळाकडनं केली जाते. आणि प्रत्येक मंडळासाठी आहे ना आपला बाप्पा हा नेहमी राजाच असतो. ते काय सुरुवातीला आलोय आपण श्री इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाकडे त्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि त्या बाप्पासाठी जो माहोल बनवलाय, जे डेकोरेशन केलंय ना ते अप्रतिम आहे. मी एक झलक बघून आलोय फक्त, बाकीचा पूर्ण जो पिक्चर आहे ना तो तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवेन. आपण काय करूया, जाऊया बाप्पाचं दर्शन पण घेऊया आणि सोबत जो काय देखावा मांडलाय ना तो पण बघूया. चला. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग म्हणजे साक्षात महादेवाचं दर्शन आज आपल्याला घ्यायचं आहे. खूप म्हणजे एवढा एक्सायटेड झालो नाही. पण काय करूया, गेट आहे महादेवाची वरती छान मूर्ती आहे एकदम, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये मंडप, सभा मंडप कसं आहे ना ते पण बघूया. जबरदस्त एक नंबर डेकोरेशन आहे. नंदी महाराज समोर आहे. अप्रतिम यार, म्हणजे शब्दच नाहीत. म्हणजे पंखा चालू आहे, कूलर चालू आहे, मला घाम फुटलाय अक्षरशः. डायरेक्ट तुम्हाला दाखवतो मी, दर्शन घेऊया पहिलं. असं झालेलं, जेव्हा उज्जैनला मी गेलेलो ना तेव्हा कोणालाच गाभाऱ्यात एंट्री नसते, फक्त पुजारी असतात, पूजा करत असतात आणि आपल्याला लांबून दर्शन दिले जाते. जिथे आपण पहिलं नंदी महाराज जिथे बसलेले ना तिथे तिथून लोकांची सुरुवात होते आणि पाठी मोठा असा कॉरिडॉर त्यांनी बनवलेला आहे जिथे लोक बसून महादेवाचा शृंगार बघतात. पण या मंडळाच्या कृपेने ना आपल्याला गाभाऱ्याचं दर्शन बघायला भेटते. गाभाऱ्यातनं महादेव कसे दिसतात, एकदम जवळ शिवलिंग बघायला भेटते. हा अनुभव अप्रतिम. दुसरी गोष्ट ना, इकडे आलोय, देवाचं दर्शन झालं, बाप्पाचं दर्शन झालं आणि हुबेहूबपणा काय असतो ना तो तुम्हाला आजूबाजूला बघायला भेटेल. हा बाप्पाचा गाभारा आहे, ही देवीची मूर्ती आहे, ही पण हुबेहूब महाकालेश्वर मंदिरात आहे. दुसरी गोष्ट, अ, तीन मुखी ब्रह्मदेवाचं जे अ, मूर्ती आहे ना, ही पण इकडे दाखवली आहे. बाप्पाचं पण दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. महादेवाच्या गाभाऱ्यात आपल्याला पूर्ण गाभारा बघायला भेटत नाही, इथे आल्यावर बघायला भेटला. आणि इकडे आल्यावर मला कळलं की गाभाऱ्याचं खरं चित्र काय आहे, जे मला माहिती नव्हतं. म्हणजे ही संकल्पना कशी झाली, कशी त्यांनी मांडली, त्याच्यासाठी काय केलं, हे तर आपण त्या मंडळातल्या कार्यकर्त्यांना विचारूयाच, त्याची जास्त इन्फॉर्मेशन तेच देतील. पण मला जे काय दिसलं ना ते मी तुम्हाला दाखवतो. हा वरती जो गाभाऱ्याचा भाग आहे ना, हा फक्त एकदा बघा कसा वाटला. एकदम संमोहित ना, अप्रतिम देखावा आहे आणि नजर हटत नाही या देखाव्यावरनं. काय बोलायचं, शब्द नाहीत. याच्या पाठची जी मेहनत आहे ना, खरोखर हे सगळं साकारण्यासाठी त्यांनी काय केलंय, किती मेहनत केली आहे ना, हे आपण त्यांच्याकडनंच ऐकूया, ते लोक जास्त सांगू शकतात. एवढीच डिटेलिंग उरलेली ती पण पूर्ण झाली. प्रॉपर चंदनाच आहे, स्मेल मस्त, थंड वाटायला लागलं एकदम. आणि आत्ता उज्जैनला मी खरोखर पोचलो. छोट्याशा जागेत एवढं सगळं साकारणारी ही मंडळी आहे. आणि पहिलं तुमच्यासाठी आहे ना टाळ्या आहेत. खतरनाक. गणपती बाप्पा हर हर महादेव. खरं बघायला गेलं ना तर मी गेट पासूनच ते शिवलिंग बघितलं आणि मी तिथेच थांबलो. माझ्या तोंडात शब्द तिथेच नव्हते. मी आधी निरखून घेतलं सगळं आणि माझ्या तेव्हाच अंगावर काटा आलेला, कारण मी खरोखर ओरिजिनल बघितलेलं आहे. ती जी दरवाजा उघडून जे महादेवाचं दर्शन होते, त्याच्यानंतर जो शृंगार होतो, अप्रतिम गोष्ट आहे ती. आणि ती तुम्ही इथे साकारली आहे, म्हणजे शब्दाच्या पलीकडे आहे. मी काय जास्त बोलू शकत नाही त्या बाबतीत, आता तुम्हीच सांगा काय आहे.
तुमचं जे बोलणं आहे हे आम्ही केलेल्या या तीन महिन्याची जी मेहनत आहे त्याची पोच पावती आहे.
अरे नाही, खरोखर.
जे तुमच्यासारखे जे आणखी पण काही लोक येऊन गेले त्यांनी सुद्धा हेच अ, शब्द काढले आमच्यासाठी. सो आम्हाला त्याचं समाधान आहे की आम्ही जी तीन महिन्याची मेहनत केली त्याचा आज चीज झालेला आहे. आमचा या मंडळाचा हा उत्सव साजरा करण्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी काही ना काही असा एक प्रोजेक्ट घेऊन येतो की एक मंदिर जे फेमस आहे पण लोकांना तिथपर्यंत जाता येत नाही, आम्ही ते इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा,
त्याचे डिटेलिंग तेवढं देण्याचा प्रयत्न करतो की सगळ्यांना फील यावा की ते त्याच मंदिरात आहे.
हम्म.
जसं ह्या वर्षी आम्ही उज्जैनचे महाकाल मंदिर आहे त्याचा देखावा सादर केला. गेल्या वर्षी आम्ही अयोध्येचं राम मंदिर आहे त्याचा गाभारा केला होता. त्याच्या अगोदर आम्ही अक्कलकोटचं स्वामी समर्थाचा मठ आहे तो आम्ही उभा केला होता. फार अगोदर तिथे प्रवेश मिळत होता गर्भगृहामध्ये, आज तिथे काही कारणास्तव गर्भगृहामध्ये प्रवेश दिला जात नाही.
हा,
आणि ते गर्भगृह एवढं सुंदर आहे, आतमध्ये गेल्याच्या नंतर एवढ्या सुंदर वाईब्स येतात, कारण मी फार अगोदरच जाऊन आलेलो आहे तिकडे. मग मी विचार केला की का नाही आपलं पंचवीसावं वर्ष आहे तर आपण इथे ह्या वर्षी उज्जैनचं महाकाल मंदिर साकारूया, जेणेकरून लोकांना गाभाऱ्यापर्यंत जाता येईल आणि शिवलिंगाचं दर्शन घेता येईल. ही एकंदरीत संकल्पना होती.
छान संकल्पना होती. आणि दुसरी गोष्ट मला तुमच्या बोलण्यात असं कळलं की तुम्ही एकही गोष्ट बाहेरनं कोणाकडनं करून घेत नाही, सगळ्या गोष्टी ह्या तुम्ही स्वतः केल्यात.
बरोबर बरोबर. इथे कोणालाही बाहेर असं कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही. जे आहेत आमचे जे सदस्य आहेत तेच सगळं करतात. डिझायनिंगचा पार्ट, डिझाईन कट करण्याचा part, colouring part, electrician part, हे सगळे आमच्या मंडळाचे. म्हणजे पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्षापूर्वी जे शाळेत जायचे ते आज कामाला जातात, ते या प्रोफेशनमध्ये आहेत.
हा
कोणी इलेक्ट्रिशियनमधलं आहे, कोणी पेंटिंगच्या प्रोफेशनमध्ये आहे.
हा
सो ते जे आहे ते आज इथे आम्हाला इथे कामाला येते. ही जी लहान मुलं दिसत आहेत ही आमच्याबरोबर दिवसरात्र काम करत असतात.
हा,
आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे घरचे त्यांच्या असं म्हणत नाही की तुम्ही इथे येऊ नका म्हणून, ते आमच्याबरोबर त्यांना काम करायला सोडतात.
बरोबर.
काल हे जे होते ते ह्या रूपात होते, आज हे जनरेशन जे आहे, येस, हे सर्वात मोठं चॅलेंज हे होतं की आतमधलं गर्भगृहाचा रेफरन्स मिळणार कुठून.
हा, हे त्यांचं फ्युचर हेच आहे, बरोबर. हो.
सो गुगलवर जेवढी माहिती मिळाली, जेवढे फोटो मला डाउनलोड करता आले तेवढे फोटो डाउनलोड केले. आणि जसं तुम्ही म्हणालात की गणपती जो आहे तो तिथे लेफ्ट साईडला आहे, आम्ही पुढे घेतला कारण हा गणेशोत्सव आहे, त्यामुळे आम्ही गणपती मागच्या बाजूला बसतात.
हा, गणेशोत्सव आहे. हा
तिथे तिथे जर तुम्ही ते सिम्बॉल्स बघितले, शुभ लाभ, सूर्य, चंद्र, हे सगळे गणपतीचे सिम्बॉल्स आहेत, हे तिथे आहेत सगळे काव केलेले.
हा,
तसेच शंकराचे आहेत, देवीचे आहेत, हे सगळे सिम्बॉल्स जे दिसत आहेत हे त्यांचे प्रतीक आहेत तिकड. आता जर तुम्ही इथे बघितलात तर एक तिथे आहे गर्भगृह आहे महाकालचं, आणि त्याच्या बाजूला एक जुनं मंदिर आहे जे महाकालचंच आहे. सो तो त्याचा आम्ही इथे जो बाहेरचा देखावा आहे आम्ही हा त्याचा केलेला आहे. मध्ये ही मूर्ती तिथे नाही आहे आदियोगीची, पण आम्ही आमच्या कन्सेप्टसाठी आम्ही तिथे एक आदियोगीची मूर्ती बसवली आहे. या जागेत जेवढं शक्य होईल आम्ही तेवढा डिटेल दाखवण्याचा प्रयत्न केला. तर जर तुम्ही इथे बघितलं तर हे जे पिलर वगैरे आहेत, शक्य होईल तेवढा आम्ही तिकडचे डिझाईन करण्याचा प्रयत्न केलाय. तिकडचे जे दगडाचे खांब आहेत ते आम्ही इथे दाखवले. हा जो कन्सेप्ट आहे हा आमचा आहे, हा पताक्यांचा. हे पताक्यांमध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी असं लिहिण्याचा प्रयत्न करतो. ह्या वर्षी आम्ही ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे, जे महादेवाला मंत्र आपण नेहमी म्हणत असतो. त्याच्यानंतर गर्भगृहाच्या बाहेर जसा नंदी आहे तसा आम्ही इथे नंदी ते दाखवलेला आहे. आणि हे जे आहे हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे. हे तुम्हाला जे कार्विंग दिसतंय हे ॲज it is तिकडे आहे केलेलं.
हे दरवाजे आहेत, दरवाजांवर सुद्धा हे महादेवाचे सिम्बॉल्स आहेत. जर तुम्ही इकडे बघाल तर स्वस्तिक आहे, नंदी आहे, ओम आहे, त्रिशूळ आहे, डमरू आहे, नाग आहे. सो हे सुद्धा आम्ही ॲज it is दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर ही जी आहे फ्रंट गेटला जी डिझाईन आहे ही सुद्धा अशीच आहे तिकडे डिझाईन. महाकाल मंदिरामध्ये त्यांचा दररोज वेगवेगळा शृंगार होत असतो. सो आम्ही हा एक शृंगाराचं रूप त्यांचं एक दाखवलेलं आहे इथे. आणि ही शंकराचं जर तुम्ही पिंड बघाल ही ही तशीच्या तशी आहे. हे सगळे सगळे जे रेफरन्स आहेत आम्ही गुगलवरून काढले आणि त्याला ॲज it is करण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या बाजूला देवी आहे, देवीसाठीचे हे सिम्बॉल आहेत. गणपती आमचे आम्ही मागे बसवलेले आहेत कारण हा गणेशोत्सव आहे त्यामुळे ते तिथे आहेत. इथे ब्रह्माजींची मूर्ती आहे. जर तुम्ही हा घुमटाचा भाग बघितला,
हा, मला हे स्पेशल विचारायचं होतं, कारण कसं आहे, मुख्य गाभाऱ्यात जेव्हा आपण कसं बाहेर बसतो तिकडे नंदी महाराजांच्या इथे आणि महादेवाचं दर्शन आणि शृंगार आपल्याला बघायला भेटतो, म्हणजे गाभाऱ्यात कोणाला घेत नाहीत, तर हे कधी निदर्शनास येतच नाही.
हा बरोबर
तर मुख्यतः इथे आल्यानंतर मला ही गोष्ट प्रामुख्याने कळली की असं गाभाऱ्यात आहे ॲक्च्युली, मला इथे आल्यावर कळलं.
बरोबर.
तर हे सगळं कसं, म्हणजे तुम्ही कसं मॅनेज केलं?
आता हे जे आहे गाभाऱ्यात तुम्ही बघताय हे सगळं ॲज it is तिकडे मंत्र आहेत. तिकडे हे सिल्वर मध्ये कार्विंग केलेले आहेत, एम्बॉस केलेले आहेत हे मंत्र. सो गुगलमध्ये तुम्हाला जास्त दिसणार नाही, त्याच्यामध्ये एक दोन मंत्र दिसतात. तर त्याच्यावरनं मी गुगलवर फार रिसर्च केली, शोधले त्याच्यानंतर. सो तेव्हा एकेकाची लिंक लागत गेली आणि तिथे जे माझ्या परिचयाची लोक आहेत जे आहेत त्यांना माहिती आहे तिकडचं, मी त्यांनाही विचारलं की एक्झॅक्टली काय आहे म्हणून. मग मला कळलं हा जो पहिला स्टेप लिहिलेला आहे हा शिव नमस्कार मंत्र आहे. हे जे मंत्र आम्ही आठी बाजूला लिहिलेले आहेत, तसं याच्यामध्ये हा महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबकम यजामहे वाला. हे सगळे असे आठ मंत्र आहेत. सेकंड स्टेपला बारा ज्योतिर्लिंगाचं स्तोत्र आहे, जे आपले बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांची नावं लिहिलेली आहेत. आणि थर्ड स्टेपला जे आहे हे शिव अभिषेक स्तोत्र आहे. सो हे तिथे आहेत, पण तिकडे एक दोन नावं दिसतात, पण नेटवर टाकल्याच्या नंतर थोडी रिसर्च केल्याच्या नंतर हे सगळं सापडलं. मग ह्याच्या वरचा आकार काय हे कळत नव्हतं. मग ज्यावेळेला मी उज्जैनच्या मंदिरामध्ये गेलो होतो तिकडे एका पुजाराला विचारलं की हे एक्झॅक्टली काय आहे आतमध्ये. मग त्यांनी सांगितलं हा जो शेप आहे हा आहे रुद्र यंत्राचा आकार आहे. आणि मग तिकडनं लिंक लागली, मग आम्ही हे रुद्र यंत्र बनवलं आणि हा तसा त्याला गोमटाला आकार दिला आहे. आता हे तुम्ही फुलं जर बघाल, ही बारीक ही फुलं कमीत कमी दोन हजार फुलं आहेत जी आम्ही स्वतः काव कार्विंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे लावलेली आहे. ही असं बघून कळणार नाही कोणाला, पण ही जी बारीक बारीक ही तिथे डिझाईन आहे अशा प्रकारची. सो आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं काम करायला आम्हाला तीन महिन्याचा कालावधी गेला.
Ganpati Bappa Morya.
Morya. महाकाल नमो पार्वती पते.